नमस्कार, मी रुपेश कुलकर्णी, आपलं R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. अ, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी चालू आहे आणि प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी प्रचार हा आला असताना आपण खोजनवाडी पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार, अपक्ष उमेदवार माननीय डॉक्टर अंकिता कोळेकर मॅडम जे आपल्या समेत या ठिकाणी आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर अ, प्रचाराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनीनो, मी अंकिता कोळेकर. माझं अपक्ष चिन्ह आहे ए सी एअर कंडिशनर. आता प्रचाराचं म्हटलं तर मी प्रचार सुरू केलेला आहे. माझे गाव दौरे झालेले आहेत, घर टू घर प्रचार झालेला आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. मतदार माझ्या बाजूने वळताना मी पाहतीये. त्यांना एक सुशिक्षित, शिक्षित, उच्च शिक्षित म्हणण्यापेक्षा एक महिला आणि एक उमेदवार वैयक्तिक त्यांच्या दारापर्यंत जातोय, ते आपल्या शिक्षणाचा फायदा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जातोय. त्याबद्दल मला महिला वर्गांचं विशेष कौतुक वाटतंय की त्यांच्यापर्यंत मी पोचतीये आणि ते मला फार सपोर्ट करतायत. अगदी वृद्धांपासून बाल वर्गापर्यंत मी त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. यातच मला माझं यश मिळाले असं वाटतंय.
अ, एकंदरीत मॅडम, प्रचार करत असताना विरोधकांकडून काही मोठे आव्हान तुम्हाला वाटतंय?
आव्हानं म्हटलं तर माझ्या जे समोर दोन पक्ष आहेत, जे उमेदवार आहेत, ते ऑलरेडी पस्तीस चाळीस वर्ष सत्ता भोगलेले आहेत आणि सध्या सत्तेत आहेत. अशाच व्यक्तींना दोन्ही पक्षांकडून सुद्धा अजून आज आजही उमेदवारी दिलेली आहे. माझ्यासारख्या एका उच्च शिक्षित तरुणीला त्यांनी जर एखाद्या पक्षानं जर डावलला असेल आणि पक्षांतर करून आलेल्या उमेदवारांना जर तिथं उमेदवारी दिलेली असेल तर नक्कीच ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. प्रत्येक मतदारांनी याचा विचार करावा की आपली सत्ता आपण कुणापर्यंत पोहोचवावी. कारण तुम्ही तीस चाळीस वर्ष काम केलेलं नाही म्हणून जर तुम्ही आरोप करत असाल तर तुम्ही नवीन व्यक्तींना संधी दिली तरच तो व्यक्ती काम करणार आहे. जर तुम्ही परत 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 रिपीट तोच जर पॅटर्न वापरत असाल, तुम्ही जर तुमचाच पॅटर्न चेंज करणार नाही तर तुमच्या विकासाला सुद्धा तिथंच स्टॉप लागणार आहे.
अ, मॅडम, अ, तुमच्याच गाव गावामधून, तुमचं गाव रामपूर आहे, त्या गावामधूनच अ, काही उमेदवार तुमच्या विरोधात आहेत, तर गावामध्ये चांगला मताधिक्य मिळेल तुम्हाला?
हो, नक्कीच माझा विश्वास आहे. कारण गावाला म्हणण्यापेक्षा माणसाला एक माणूस म्हणून चेंज हवा असतो आणि तो चेंज निर्माण करायसाठीच मी चाललेली आहे. कारण लोक प्रत्येक वेळी एकच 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 काम करून किंवा एकच एकच अर्ज शंभर वेळा त्यांनी पाठवलेला असतो, त्याचा पाठपुरावा केलेला नसतो. त्यासाठी नवीन व्यक्तीच येऊन धडपडत असते, नवीन व्यक्ती करत असते आणि तिच्यात तेवढी ती आत्मीयता म्हणण्यापेक्षा एक आत्मविश्वास असतो की नाही मी करणार. आणि जे जुनी असतात, प्रस्तावित लोक असतात, त्यांचं काय असतं की मी हा अर्ज ऑलरेडी केला आहे, त्याचं काय काम होत नाही, ते सोडून ते लक्ष देत नाही किंवा फक्त ते गेले तर मतदानापुरतंच मत मागायला दारात जातात. पाच वर्ष ते फिरकलेले नाहीत असं समजतंय. आणि आता दोन हजार सतरा नंतर डायरेक्ट दोन हजार सव्वीसला हे इलेक्शन लागलेलं आहे. तर जर आत्ता जर मतदारांनी जर मला संधी नाही दिली तर यामध्ये माझा नाही, वैयक्तिक त्या मतदारांचा तोटा आहे, त्या व्यक्तींचा, त्या गावांचा तोटा आहे. कारण याचं कारण महत्त्वाचं आहे, कारण परत सात आठ वर्ष परत इलेक्शन लागणार नाही. परत तीच व्यक्ती जी चाळीस वर्ष सत्ता भोगलेली आहे तिला जर तुम्ही निवडून देऊन त्याच घरामध्ये जर प्रस्थापित घराण्यामध्ये जर हे सत्ता जर तुम्ही कायम ठेवली तर तुमचा विकास हा नक्कीच अधोगतीलाच जाणार आहे, अजूनही अधोगतीला जाणार आहे जेवढा आहे तितका पण.
अं, मॅडम, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये खासदार विशाल पाटील ज्या पद्धतीने अपक्ष निवडून आले त्याच पद्धतीने खोजनवाडी गटामध्ये अपक्ष उमेदवार निवडून येईल असा विश्वास वाटतोय?
ह्याला नक्कीच म्हणेन मी, कारण लिफाफा हे चिन्ह कुणालाही माहीत नाही, लिफाफा हा वर्डच माहीत नव्हता, तरीसुद्धा खेड्यापाड्यामध्ये अगदी वृद्धांपासून अगदी लहान मुलांच्या तोंडापर्यंत लिफाफा हे चिन्ह पोहोचलं. तर नक्कीच माझं सुद्धा एअर कंडिशनर ए सी हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचणार आणि मी अपक्ष निवडून येणार आणि लोक देणार. कारण ज्या लोकांच्या जीवावर, ज्या मतदारांच्या जीवावरती मी उभा राहिली आहे, माझ्या शिक्षणाचा फायदा घेण्यासाठी मी इथं उभारली आहे. आणि शिक्षणाचा फायदा फक्त माझ्यासाठी नाही आहे, हा त्यांच्यासाठी करण्यासाठी मी या फील्डमध्ये उतरली आहे. जर आत्ता जर त्यांनी आपल्याला मतदान नाही केलं तर यामध्ये खरंच सांगायचं म्हणजे तर मतदार ठरवतीलच ते.
एकंदरीत मॅडम, जनतेला काय आव्हान द्याल तुम्ही?
माझं जनतेला हेच आव्हान आहे, जर तुम्ही माझ्यासारखी उच्च शिक्षित महिला जी वैयक्तिक ह्यामध्ये या फील्डमध्ये उतरलेली आहे, मला मी सरळ मार्गी माणूस आहे, मला राजकारण जमेल का नाही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला नक्की सांगेन की मला लोककारण करायचं आहे, मला समाजकारण करायचं आहे, म्हणून मी या फील्डमध्ये उतरलेली आहे. जर तुम्ही माझ्यासारखा जर व्यक्ती, मला व्यक्ती समजा, एक माझ्यासारखी जर उच्च शिक्षित, माझ्या शिक्षणाचा फायदा तुमच्या जनतेसाठी करून घेण्यासाठी आलेली आहे मी, जर तुम्ही याचा फायदा जर आत्ता माझा घेतला नाही तर परत पुढच्यावर पुढची जी पाच वर्ष आहेत तुम्ही परत प्रस्तावित लोकांच्याकडे सत्ता देणार आणि परत पाच वर्ष तुम्ही जर विकास झाला नाही म्हणून जर तुम्ही जर नावं ठेवली तर ती गोष्ट बदलण्यासाठी मी आज इथं उभी आहे तुमच्यासमोर. मी अपक्ष उमेदवार का आहे हे पण मला सांगू इच्छिते. मी पक्षाकडे मागणी केलेली असताना सुद्धा जर तुम्ही योग्य उमेदवार जर तुम्ही पक्ष निवडू शकत नसेल तर खरंच ही पक्षाची सुद्धा हानी आहे. मला एवढंच सांगायचं, जर मी अपक्ष उमेदवार, एक उच्च शिक्षित तरुणी, एक वैयक्तिक महिला म्हणून मी या फील्डमध्ये जर मी माझ्या लेकीबाळींपर्यंत, माझ्या आया बहिणींसाठी मी जर इथं उतरलेली असेल, माझ्या भावांसाठी, माझ्या आजोबांसाठी उतरलेली असताना सुद्धा तुम्ही जर फक्त पक्षाची चिन्ह बघून जर मतदान केलं, उमेदवार न बघता, तर मी जर यामध्ये हरले मी जर हरले तर ही हार माझी नसून, ही हार फक्त माझी एकटीची नसून तुमच्या सर्व तुम्ही जनतेची आहे. कारण ही तुमची हार जनतेची आहे याचं कारण एकच आहे की तुम्ही प्रस्थापित लोकांच्याकडे जर वळलात तर तुमची कामं कधीच होणार नाहीत. आणि मा मी जे धाडस केले मी जे धाडस केले एक मुलगी म्हणून धाडस केले. तुमच्या घरात जर तुम्ही उद्या उभारलात आणि म्हणलात की मला राजकारणात उतरायचं आहे, मला समाजकारण करायचं आहे किंवा समाजकारणासाठी मला राजकारणात यायचं आहे, तरी सुद्धा तुमच्या घरात सुद्धा तिकीट मिळणार नाही. मी एक मुलगी म्हणून जर याच्यामध्ये उतरत असेल, एक महिला म्हणून उतरत असेल आणि मला तिकीट मिळालं नाही तरी सुद्धा मी एक मोठं पाऊल उचललंय, मी धाडसाने याच्यामध्ये उतरली आहे. आणि ह्या धाडसाचं कौतुक जर तुम्ही करणार नसाल आणि माझ्यानंतर ही जर माझी हार असेल तर ही खरंच हार माझी नसेल, ही हार फक्त तुमची सर्वांची असणार आहे, तुमच्या तुम्ही सर्व मतदारांची असणार आहे. कारण माझ्यानंतर मला नाही वाटत की एवढं धाडस करणारी मुलगी या जत तालुक्यात निर्माण होईल.
जरी या राजकारणाचा विचार केला तर सध्याचं जे राजकारण हे अतिशय गढूळ होत चाललंय, तर त्याबाबत तुम्ही काय सांगू शकाल?
तुम्हाला सर्वांना माहीत असेल, आजचं राजकारण हे फक्त पैशांच्या जीवावर चाललेलं आहे. आज राजकारण कामासाठी, विकासासाठी किंवा जनतेसाठी, जनतेच्या सर्व गरजांसाठी हे चालू नाही. हे फक्त राजकारण आहे, फक्त पैशांच्या जीवावर चाललेलं आहे.
मॅडम, अ, निकालाबाबत काय वाटतंय तुम्हाला?
देवाच्या कृपेने आणि जनतेच्या आशीर्वादाने मला असं वाटतं की इस बार दिल भी जीतेंगे, कप भी जीतेंगे और नया इतिहास भी रचाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.